नमस्कार मंडळी, काल संपतराव चावडीवर झाडाखाली एकटंच मान खाली घालून बसलेलं दिसलं. जरा जवळ गेलो, विचारलं, अरे संपत, काय झालंय तरी काय तुला? तेव्हा संपतच्या डोळ्यातलं घळाघळा पाणी बघून मला सुद्धा लय वाईट वाटलं. संपतला म्हणलं, अरे झालंय तरी काय सांगड्या तू? तेव्हा संपतराव म्हणलं, आम्ही चार भाऊ, चौघाला 2-2 एकर जमीन आली आहे, पण शेतातून काही शिल्लक राहीना झालंय. माझी लेक सुद्धा आता लग्नाला आली आहे. संपतराव म्हणलं, शेतात राब राब राबतोय, पण शेतात काही शिल्लक राहीना झालंय. दुकानदाराची उधारी आणखी तशीच मागे शिल्लक आहे आणि आता हातात पैसे सुद्धा नाहीत. हे संपतराव सांगत होतं, पण हीच सगळ्या शेतकऱ्याची हीच तर गत आहे. तेवढ्यात तिथं गणपतराव आलं. गणपतराव म्हणलं, अरे का बसलायत असं दोघं? त्यावेळेस गणपतरावला संपतची सगळी हकीकत सांगितली. तसं गणपतराव जरा चिडूनच बोललं. गणपतराव म्हणलं, अरे संपत, अरे रांगड्या गडी तू, तुझ्या मनगटात जोर आहे, तू शेतकरी, तू जगाचा पोशिंदा म्हणतात तुला. अरे शेतकऱ्यानं असं महिनाभर पाऊस न पडलेल्या पिकागत मान खाली घालून बसून कसं जमन? अरे संपत, शेतकऱ्याला थांबून जमणार आहे का कवा? तसं संपतचा हुंदका आणखी वाढतच होता. गणपत म्हणलं, अरे संपत, एक गोष्ट लक्षात घे, आपल्याला शेती थांबून जमणार आहे का? नाही. मग आपल्याला शेती तर करावंच लागणार आहे, तर शेती जरा वेगळ्या पद्धतीनं करूया की. तेव्हा संपतनं डोळे पुसलं आणि संपत म्हणलं, अरे गणपत, सांग तरी नेमकं काय करू? तेव्हा गणपतरावनं सांगितलं, अरे मी बी शेती करतो, माझी बी शेती आधी घाटतच होती की, पण मी जेव्हापासून पाणी फाउंडेशन, कृषी विभाग आणि उमेद यांच्या माध्यमातून ज्या शेतीशाळा घेतल्या जातात त्या शेतीशाळा जेव्हापासून जॉईन करायला लागलो तेव्हापासून माझ्या उत्पादनात भर पडली बघ. मग माझा शेतात जे खर्च होत होता ते खर्च बी कमी झालाय. अरे आम्ही गट केलाय, गटाच्या माध्यमातून आम्ही इर्जिक करतोय. अरे संपत, ह्या शेतीशाळेत आपल्याला आपल्या पिकाबद्दल ज्ञान दिलं जातं. अरे संपत, ह्या शेतीशाळेत विद्यापीठाचं तज्ज्ञ मंडळी आहे ती. गणपतराव म्हणलं, अरे संपत, असं मान खाली घालून आता बसायचं नाही. आता मान खाली घालून, आता शेतकऱ्याने मान खाली घालून बसायचं ती फक्त मोबाईलमध्ये आणि ती बी फक्त शेतीशाळा बघण्यासाठी. तसं संपत आणि मी गणपतराव सोबत गेलो. गणपतरावच्या घरी भल्या मोठ्या टीव्हीवर आम्ही सगळ्यांनी शेतीशाळा ऐकली. संपतचं सगळं प्रश्न शेतीशाळेत विचारलं. आज संपतच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू होतं. संपत हसत हसत घरी गेलं. धन्यवाद.